योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरात दरवर्षी एकवीस जून रोजी जागतिक योग दिन साजरा केला जातो. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जगभरात योगा दिवस साजरा केला जातो. सावंतवाडी राजवाडा येथे उद्या सकाळी सहा वाजता योगा दिन साजरा करण्यात येणार असून यावेळी उपस्थित राहण्याचे आवाहन भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी केले आहे. आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सावंतवाडी येथील भाजप कार्यालयात ही पत्रकार परिषद पार पडली. यावेळी युवराज लखमराजे भोसले, भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग, युवा नेते संदीप गावडे, शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर, चौकुळ सरपंच गुलाबराव गावडे, गेळे सरपंच सागर ढोकरे, ॲडव्होकेट चैतन्य सावंत, अनिकेत आसोलकर, दया गावडे आदी उपस्थित होते. युवराज लखमराजे भोसले म्हणाले, मानवी जीवनात योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाचं महत्त्व जगाला पटवून दिले आहे. राजवाडा येथे उद्या पहाटे योग दिन होत आहे. यावेळी उपस्थित राहावे असे आवाहन श्री भोसले यांनी केले. तसेच योगा हे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. रोगराई, विकार, आजारपणाला दूर करण्यासाठी योगाच्या माध्यमातून शरीर तंदुरुस्त ठेवण्यात यावे, यासाठी योगा करावा असे आवाहन त्यांनी केले.
नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. उद्या एकवीस जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन. आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदाला युनायटेड नेशन अर्थात संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये योग दिनाचा मुद्दा मांडल्यानंतर त्यावेळी जागतिक योग दिन साजरा करायचा अशी मान्यता संयुक्त राष्ट्र परिषदेने दिली आणि त्यानंतर एकवीस जून दोन हजार पंधरापासून आंतरराष्ट्रीय योग दिन सुरुवात करण्यात आला आणि असा हा उद्या दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आम्ही आज सर्वजण bhartiyjantaparty, सर्व संघटना, सर्व योगविद्याप्रेमी सर्व एकत्र येऊन उद्या सकाळी साडेसहा वाजता राजवाड्यामध्ये साजरा करत आहोत. योग शिबिराचा लाभ घेऊन तो आम्ही उद्या उत्साहामध्ये साजरा करणार आहोत.
सगळ्यांना नमस्कार. संदीप गावडेजीने आपल्याला म्हटलंच की उद्या आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि दरवेळी आपले पंतप्रधान मोदी साहेब आपल्या फिरतीवर पण असताना आणि देशभर जात असताना मागचे दोन वर्षापूर्वी पण आपल्या वॉशिंग्टन डी सीमध्ये पण त्यांनी योगाचा प्रकार आयोजित केलं होतं तिथं. तर तसंच मी सगळ्यांना विनंती करेल की उद्या आम्ही राजवाडात आपण एक योग दिनचा कार्यक्रम करतोय, पण तसंच आपण घरोघरी आपलं योगचं यो योगांचं प्रॅक्टिस करा, बाकीच्याकडे पण तुम्ही करत राहा. जिल्हास्तरीय, आपल्या राज्यस्तरीय, देशभर सगळीकडे आपले कार्यक्रम होत आहेत आहे आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पण कार्यक्रम होतात आहे. तसंच एक आरोग्याच्या दृष्टीने आपण आजच्या काळामध्ये काहीतरी आपल्याला काहीतरी होतंय आतून, काही म्हणजे काही डिझीज असतील, पण ते कुठेतरी योगाच्या माध्यमातून ते कुठेतरी कमी होते, तर त्या विचाराने आपण ते योगा प्रॅक्टिस करतो. तसंच मी विनंती करेल की आपण सगळेजण ह्या योगाला प्रॅक्टिस करावं आणि एक चांगलं एक मेसेज आपल्या पुरा आंतरराष्ट्रीय लेवलला जाऊन दे.